MIDC police चौकी, अंबड पोलीस ठाणे, नाशिक शहर. पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम तोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्यास 12 तासाच्या आत MIDC Chunchale पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दिनांक 28/5/2025 रोजी 1 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान आयमा हाऊस, अंबड MIDC जवळील असलेल्या पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करीत असताना पोलीस ठाण्यास गोपनीय खबऱ्यांकडून माहिती प्राप्त होताच सदर ठिकाणी MIDC Chunchale चौकीकडील गस्तीस असणारे पोलीस अंमलदार महेश सावळे, मच्छिंद्र दिवे हे तात्काळ घटनास्थळी गेले. परंतु नमूद चोरट्यास पोलिसांचा सुगावा लागताच त्याने अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. त्यानंतर वरिष्ठ बँक मॅनेजर यांनी तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 352/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2), 62, 324(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्याच्या घटनास्थळी तात्काळ माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सो अंबड विभाग श्री शेखर देशमुख, प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी भेट देऊन त्यांनी नमूद गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याकरिता सूचना दिल्या. पोलीस शिपाई किरण सोनवणे यांना त्यांच्या विश्वासू खबरींमार्फत वर नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपींची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे व पथक यांनी संशयित आरोपी शिताफीने पकडून त्याच्याकडे त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव नितीन रामलाल पवार, वय 29 वर्ष, राहणार जाधव संकुल, अंबड, नाशिक असं सांगितलं. त्याच्याकडे नमूद गुन्ह्याबाबत तपास केला असता त्याने नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरची यशस्वी कामगिरी माननीय पोलीस आयुक्त नाशिक श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त सो परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सो अंबड विभाग श्री शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार वाहक संदीप साळवे, पोलीस हवालदार वाहक समाधान चव्हाण, पोलीस हवालदार वाहक महेश सावळे, पोलीस शिपाई किरण सोनवणे, पोलीस शिपाई जनार्दन ढाकणे, पोलीस शिपाई मच्छिंद्र दिवे, पोलीस शिपाई जितेश शिंदे, पोलीस शिपाई योगेश्वर जाधव, पोलीस शिपाई श्रीहरी बिराजदार, पोलीस शिपाई श्रीकांत सूर्यवंशी, पोलीस शिपाई विश्वास साळुंके, पोलीस शिपाई आवेश शेख, पोलीस शिपाई संदीप खैरनार, पोलीस शिपाई अर्जुन कांदळकर, पोलीस शिपाई विजय सोनवणे यांनी पार पाडली.
दिनांक 28/5/2025 रोजी MIDC Chunchale हद्दीमध्ये आयमा हाऊसजवळ पंजाब नॅशनल बँकेचं ATM फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले पोलीस पथक तेथे गेले, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित ATM फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. MIDC Chunchale police चौकीचे प्रभारी PI Manohar Karande आणि त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे ATM फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल, अंबड, नाशिक, याला 12 तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास अंबड चुंचाळे MIDC चौकी येथे चालू आहे.